नमस्कार. Palsdhari आपल्या सगळ्यांना माहिती आहे की Palsdhari हे कशासाठी फेमस आहे, तर पावसाळ्यात या ठिकाणी असणारे धबधबे यामुळे तरुण वर्ग इथे फार मोठ्या संख्येने जातो. तर इथे असलेला दुसरा स्वामींचा मठ यासाठी भाविक किंवा समर्थ भक्त, स्वामी समर्थांचे जे भक्त आहेत किंवा इतर नागरिक हे फार मोठ्या संख्येने पळसदरीला वर्षभर येत असतात. Palsdhari हे ठिकाण बघायचं झालं तर कर्जत आणि खोपोलीच्या मध्यावरती आहे. कर्जतवरून आपण जर ऑटो पकडून गेलो तर पंधरा ते वीस मिनटात आपण या मठापर्यंत पोचतो. किंवा दुसरा ऑप्शन म्हणजे आपण कर्जतवरून लोकल पकडली तर Palsdhari हे रेल्वे स्टेशन आहे आणि रेल्वे स्टेशनला आपण उतरलो की खोपोलीकडे चालत जायचं आणि ट्रॅकला पॅरलल आपण पुढे पुढे चालत राहिलो तर पंधरा ते विसाव्या मिनटाला आपल्याला हा स्वामींचा मठ लागतो. वाटेत हे कालकाई मंदिर आपल्याला दिसतं लेफ्ट हँड साईडला, जी एक खूण म्हणून आपण डोक्यात ठेवू शकतो. तर पुढे एक छोटंसं चढण चढून गेल्यानंतर राईट साईडला आपल्याला Palsdhari धरण किंवा Palsdhari dam लागतो. या काही खुणा लक्षात ठेवल्या की रस्ता आपल्याला चुकायला होत नाही. याशिवाय जी आजूबाजूला छोट्या घरांच्या मधून वाट आहे त्या वाटेवरसुद्धा नागरिकांनी, तिकडच्या स्थानिकांनी मठाकडे जाण्याच्या रस्त्याचे दिशादर्शक फलक लावून ठेवले असल्यामुळे आपल्याला स्वामी समर्थांच्या मठात जाईपर्यंत मठात कसं जायचं किंवा कुठून रस्ता आहे हे कुणालाही विचारावं लागत नाही. आपण सहजरित्या स्वामी समर्थांच्या मठापर्यंत येऊन थोड्या वेळात पोचतो. म्हणतात की Palsdhari म्हणजे इथे पळसाची झाडं फार आहेत म्हणून Palsdhari हे नाव या गावाला पडलेलं आहे किंवा या ठिकाणा पडलेलं आहे. पण आत्ता या खेपेला जेव्हा दर्शनासाठी आम्ही गेलो तेव्हा तसं काही फारशी दाटीवाटीने असणारी पळसाची झाडं आम्हाला जाणवली नाहीत किंवा दिसली नाहीत. कदाचित ती यापूर्वी असतीलही किंवा अजूनही असतील, पण आपण जास्त खोलात त्याच्या शिरायचं नाही. स्वामींचं दर्शन हेच आपलं लक्ष ठेवून गेलो की आपल्याला सगळ्या वातावरणाचा आस्वाद घ्यायला अगदी सहजता येते. आपण साधारण फिरायला गेलो तर आपल्याला एक सहज प्रश्न मनात पडून जातो की Palsdhari हे एवढ्या लांब किंवा इथल्या आतल्या भागात कसा काय मठ बांधला किंवा काहीतरी कारण असेल किंवा यामागचा इतिहास काय. आम्ही ज्यावेळेला या ठिकाणी गेलो तेव्हा या ठिकाणी इकडच्या स्थानिक मंडळींकडून किंवा इकडच्या मठातसुद्धा इकडे या स्थानाविषयी माहिती सांगणारी काही पुस्तिका किंवा काही महात्म्य सांगणारी पुस्तिका उपलब्ध आहे का याची चौकशी केली, पण तशी फारशी पुस्तकं या ठिकाणी उपलब्ध नाहीत. जे काही फलक किंवा जी काही माहिती या देवळात लावलेली आहे त्यावरूनच या स्थानाविषयीचं महात्म्य किंवा या स्थानाचं महत्त्व किंवा या स्थाननिर्मितीमागचा इतिहास आपल्याला सहज माहिती होतो.
एखाद्या ठिकाणी जर आपल्याला जायचं आहे तर त्या ठिकाणच्या मागचा इतिहास किंवा त्याची पार्श्वभूमी जर आपल्याला माहिती असेल तर त्या ठिकाणी दर्शन घेण्यास किंवा त्या ठिकाणाचा आस्वाद घेण्यास आपल्याला अतिशय आनंद होतो किंवा पूर्णपणे रममाण होऊन आपण त्या ठिकाणी दर्शन घेऊ शकतो. आम्ही ज्या दिवशी या मठात गेलो त्या दिवशी इथे मार्गशीर्ष सोमवार असल्यामुळे भजन, कीर्तन, नित्य आराधना सुरू होती. त्यामुळे देवळाच्या आसपास जवळपास गेल्यापासूनच आम्हाला देवळात चाललेल्या भजनाचे किंवा नामकीर्तनाचे जयघोष ऐकू येत होते. त्यामुळे देवळाची वाट हा हा म्हणतात चटकन आली. मार्गशीर्ष सोमवार आणि इंग्रजी नवीन वर्षाचा सुद्धा पहिला दिवस असल्यामुळे भाविकांनी या ठिकाणी अलोट गर्दी केली होती. साधारण इतर यूट्यूब व्हिडिओमध्ये किंवा इतर ठिकाणी जेव्हा आपण बघतो तेव्हा या ठिकाणी फारशी गर्दी किंवा फारसे भाविक आपल्याला उपलब्ध असलेले दिसत नाहीत. पण वर्षाचा सुरुवातीचा दिवस असल्यामुळे स्वामींचं दर्शन घेऊन इंग्रजी नवीन वर्षाची सुरुवात करण्यासाठी बरेच जण या ठिकाणी लोटलेले आहेत. एवढी गर्दी या ठिकाणी असूनही या ठिकाणचा नियोजनबद्ध कारभार आणि सेवेकऱ्यांची योग्य नियोजनबद्ध असणारी सेवा यामुळे कुठेही रेलचेल, चेंगराचेंगरी किंवा कोणी उन्हात जास्त वेळ थांबलं आहे, कोणाला कशाचा त्रास होतो आहे असं काही होत नाही. या ठिकाणी व्यवस्थित कारभार या ठिकाणी निभावला जातो आहे. मार्गशीर्ष महिना आणि नुकतीच दत्तजयंती झाली असल्यामुळे कदाचित या ठिकाणी मंडप अजून आहे. आपण जेव्हा या मठात शिरतो, मठात शिरल्या शिरल्यास काही दुकानं आपल्याला लागतात जिथे आपण प्रसाद किंवा पूजेचं साहित्य किंवा स्वामींच्या पायांना लावून काही आपल्याला गोष्टी हव्या असतील किंवा स्वामींना आपल्याला काही अर्पण करायचं असेल तर त्या गोष्टी आपल्याला इथे सहज उपलब्ध होतात. स्वामींच्या मूर्ती, माळा, काही धागे दोरे, इतर काही आपल्याला आवश्यकता असेल तर त्या गोष्टी आपल्याला इथे सहज मिळून जातात. बरं, मगाशी मी जे म्हटलं की जर आपण ज्या ठिकाणी जातोय त्या ठिकाणाची आपल्याला जर माहिती असेल तर आपण त्या ठिकाणावर अधिक रममाण होतो. त्यामुळे या ठिकाणाची जी माहिती आम्ही गेल्यानंतर आम्हाला मिळाली ती थोडक्यात तुम्हाला मी सांगतो. या ठिकाणी केलेल्या उल्लेखाप्रमाणे स्वामी समर्थ पुण्याहून मुंबईला जाताना या पवित्र स्थळी किंवा पुण्यस्थळी बावीस दिवस राहिले होते असं म्हणतात. इकडचे जे मठाधिपती आहेत त्या मठाधिपतींना दृष्टांत देऊन या ठिकाणी झेंडा फडकवावा असे आदेश स्वामींनी दिले आणि त्यानंतर या ठिकाणी मठाचं बांधकाम सुरू होऊन मठ बांधला गेला. या मठाचं एक वैशिष्ट्य म्हणजे हा मठसुद्धा बावीस दिवसातच बांधला गेला. वास्तुशास्त्रानुसार बावीस दिवसात एवढा मोठा मठ बांधणं ही सुद्धा फार मोठी चमत्काराची गोष्ट आहे. याशिवाय इथे लिहून ठेवल्याप्रमाणे या मठाचं बांधकाम चालू असताना एक मोठा वानर कमरेवर हात ठेवून आणि दुसरा हात खाली सोडून या बांधकामावरती लक्ष ठेवून होता.
इकडच्या कामगारांना त्याची थोडीशी भीती वाटत होती, पण नंतर जेव्हा त्यांनी नमस्कार करून ह्या वानराला वंदना केली त्यावेळेला तो वानर काही थोडं अंतर पुढे जंगलात गेला आणि अदृश्य झाला. इकडच्या भाविकांची अशी श्रद्धा आहे की या बांधकामावर लक्ष ठेवण्यासाठीच हे वानर चार दिवस या ठिकाणी होते आणि जणू काय ते स्वामी समर्थच वानराच्या रूपाने या सगळ्या कामावरती लक्ष ठेवून होते. या ठिकाणीच घडलेला दुसरा प्रसंग म्हणजे दत्त जयंतीच्या दिवशी रात्रीच्या वेळी काही मोजकीच मंडळी देवळात मुक्कामाला होती. त्यावेळेला एक साधू पुरुष लंगोटी घालून या देवळात शिरले आणि सगळीकडे दुर्गंधी पसरली. दुर्गंधी पसरल्यामुळे जे मठाधिपती होते त्यांनी काही सेवेकऱ्यांना त्यांच्या अंगावरती शाल पांघरून देण्यास सांगितले, कारण हे साधू पुरुष नुसते लंगोटीवरती होते आणि इतर भाविक मंडळी जी होती ती थंडीने कुडकुडत होती. अशा वेळी त्या साधू पुरुषांच्या अंगावरती शाल किंवा पांघरून दिल्यानंतर ते साधू पुरुष एका ठिकाणी लकटले आणि आश्चर्य म्हणजे ज्या अंगाला दुर्गंधी येत होती तिथे सर्वत्र सुगंध पसरला आणि सगळे निजल्यानंतर पहाटेच्या वेळी ती जागा रिकामी होती आणि त्या जागेवरती झेंडूची फुलं फक्त होती. यावरून सगळ्या भाविकांची अशी श्रद्धा झाली की स्वामी समर्थच दत्तजयंतीच्या दिवशी त्या साधूच्या रूपाने मंदिरात अवतीर्ण झाले होते. प्रसन्न वातावरण, भक्तिमय वातावरण आणि सेवेकऱ्यांची नियोजनबद्ध सेवा यामुळे या मठात आल्यानंतर आपल्याला निश्चितच प्रसन्न वाटेल. त्यामुळे वर्षातून एकदा या ठिकाणी यायला काहीच हरकत नाही. श्री स्वामी समर्थ.
निराकार गुरु गुरु रे निर्गुण.